नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपल्या सर्वांचं स्वागत करते. आता दिवाळीच्या पदार्थामधील आजचा पदार्थ अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा असा आहे. आपण हा पदार्थ घरात मुद्दामून आणून ठेवलेला असतो, डब्यात भरून ठेवलेला असतो, कारण स्नॅक्समध्ये इडली म्हणू नका, मिसळ म्हणू नका, कुठलाही चाटचा प्रकार म्हणू नका किंवा अगदीच भूक लागली म्हणून मुठभर घेऊन खायचं म्हणलं तरी सुद्धा हा पदार्थ खाता येतो. तो म्हणजे बारीक शेव. आजकाल शेवेचे प्रकार सुद्धा खूप निघालेले आहेत, पण कायम आपण साधं उपीट केलं ना तरी सुद्धा त्यावरती भुरभुरतो, ती म्हणजे अगदी साधी सिंपल बारीक शेव असते ती, त्याला आपण खारी शेव सुद्धा म्हणतो. अशी शेव आज आपण करणार आहोत. चला तर आता आपण ही शेव करायला घेऊयात. तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे की रेसिपीच्या शेवटी काही टिप्स सांगितल्या जातात, त्या टिप्स वापरून A1 Sugras रेसिपीचा कुठलाही पदार्थ केला तर तो उत्तमच होणार आहे. तरी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला विसरू नका.
अशी ही अगदी हलकी झालेली कुरकुरीत खुसखुशीत बारीक शेव आहे. इतकी नाजूक झालेली आहे की ती हाताने सुद्धा अगदी अलगद उचलावी लागत आहे. कधीही केव्हाही खावीशी वाटणारी अशी ही बारीक शेव. इथं आपण रेडीमेड 500 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही बेसन घेऊ शकता, अगदी घरी केलेलं बेसन तर सर्वात उत्तमच. हे अर्धा किलो बेसनची मी शेव दाखवत आहे. हे सगळं बेसन आपण चाळून घेत आहोत. अर्धा किलो बेसनमध्ये साधारणतः आपण जे मेजरिंग कप घेतलेले आहेत त्या कपनी हे पीठ गच्च दाबून जर घेतलं 4 कप बसतं. तसंच त्यामध्ये 1 कप तांदूळ पिठी घालत आहे, ती पण चाळून घेत आहे. इथं आपण कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. अर्धा किलो बेसनसाठी 2 चमचे तेल घेत आहे आणि 1 चमचा तांदूळ पिठीसाठी असं 3 चमचे तेल घेतलेलं आहे. अजूनपर्यंत तुम्ही जर A1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपीला लाईक करून रेसिपी शेअरही करा. इथं आपण शेवेमध्ये घालण्यासाठी 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, मीठ, तिखट, हिंग आणि हळद असं घेतलेलं आहे. यातील जिरे आणि ओवा आपण मिक्सरमधून बारीक करून घेत आहोत.
आणि हे बारीक केलेलं मिश्रण एक 4 ते 5 चमचे पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनटं भिजवून ठेवायचं. बेसन आणि तांदूळ पिठी एकत्र करून घेत आहे. त्यामध्ये हळद, नंतर हिंग, चवीनुसार तिखट आणि मीठ असं घालून घेत आहे. ह्या शेवेमध्ये तिखट हवे असल्यास घाला, नाहीतर नुसती खारी शेव करायची असेल तिखट नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. हे सगळं आपण तिखट, मीठ, हळद, हिंग एकजीव करून घेत आहोत. पहिल्यांदा जिरे आणि ओव्याची पूड एका गाळणीने गाळून घेतली आणि बाकीची जी जाड पूड राहिलेली आहे त्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालून ते एक 10 मिनटं बाजूला ठेवलं. आता आपण ह्यामध्ये अगदी कडकडीत तेलाचं मोहन घालून घेत आहोत. हे मोहन पहिल्यांदा चमच्यानी पिठाला सगळीकडे आपण लावून घेऊयात आणि नंतर आपल्याला हाताला सोसवेल असं पीठ झालं की मग मात्र चांगलं हाताने चोळून सर्व पिठाला हे मोहन लावून घ्यायचं. सगळीकडं हे मोहन लागून झालं की मग हाताने त्याची एक मूठ तयार करायची आणि ती मूठ अशी घट्ट बांधली गेली की समजायचं सगळीकडं आपलं मोहन अगदी योग्य प्रमाणात लागलं गेलेलं आहे. आता त्यामध्ये आपण जे ओवा आणि जिऱ्याचं पाणी करून ठेवलेलं होतं ते पाणी घातलेलं आहे. हे पाणी साधारण अर्धा कप झालेलं आहे. म्हणजे हे पीठ मळण्यासाठी एकंदरीत किती पाणी लागलं हे मी सांगणार आहे. बेसन भिजवताना पाणी खूप कमी लागतं. तसंच बेसनामध्ये आपण जर पाणी मिसळलं तर ते चिकट होतं, त्यामुळं अगदी हळूहळू थोडं थोडं पाणी घालत जा. पहिलं 1 कप पाणी आपल्याला ह्यात लागलेलं आहे आणि नंतर मात्र अगदी 3 ते 4 चमचेच पाणी लागलेलं आहे. जिरे पाणी आणि हे आत्ता आपण घेतलेलं पाणी हे मिळून आपल्याला एकंदरीत 1.75 कप पाणी इथं लागलेलं आहे. शेवेच्या पिठाचा आणि हाताचा थोडा चिकटपणा जाण्यासाठी मी इथं तेलाचा वापर करत आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा. मी इथं 2 चमचे तेल वरनं लावत आहे आणि सगळ्या पिठाचा छानपैकी एकत्रित गोळा करून घेत आहे. सोऱ्यामध्ये हे पीठ घालताना अगदी सोपं पडावं म्हणून असे 3 ते 4 भाग या पिठाचे करून घेत आहे.
आता आपण शेव करायला लागूयात. तळणीसाठी शक्यतो लोखंडी कढई किंवा लोखंडी फ्रायपॅन वापरला तर बरं पडतं. इथं आपण शेवेची चकती घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलं आणि सोऱ्याला पण आतून सगळीकडनं तेल लावून घेत आहोत. शेवेचं पीठ चिकट असल्यामुळं सोऱ्याला आतून जर तेल लावून घेतलं, शेवेचं पीठ सोऱ्याला आतून चिकटत नाही. शेव तळण्यासाठी आपल्याला फ्रायपॅन योग्य पडतो, कारण पसरट असतो आणि त्यामध्ये जेव्हा आपण शेवेचा सोऱ्या तेलावरनं फिरवतो तो सोऱ्या छानपैकी फिरवता येतो. फ्रायपॅन उंचीला थोडासा कमी असल्यामुळं तेलही कमी मावतं आणि शेवही छान पसरली जाते, तळली पण छान जाते.
इथं मी पहिल्यांदा छोट्या आकाराची शेव पाडत आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की शेव किती फुलती आहे किंवा पिठामध्ये आपण जे तिखट मीठ घातलेलं आहे ते बरोबर आहे की नाही, आणि आपण काही सुधारणा करायची असेल तर सुधारणा करू शकतो. शेव तळताना नेहमी 2 झारे किंवा 1 झारा 1 चमचा किंवा 2 चमचे असं घेऊन शेव तळायची, म्हणजे ती शेव तेलातून उलटताना आपल्याला व्यवस्थित प्रकारे उलटता येते. इथं आपली पहिली छोटी शेवसुद्धा अगदी उत्तम प्रकारे तळून होत आहे आणि कलर पण छान आलेला आहे. आता आपण सगळी शेव अशाच प्रकारे करून घेऊयात. शेव तेलामध्ये सोडल्या सोडल्या भरपूर असे तेलाचे बुडबुडे येतात आणि नंतर ते तेलाचे बुडबुडे आपोआप कमी कमी होत जातात. तेव्हा खालून शेव झालेली आहे असं समजायचं आणि नंतर ती उलटायची. उलटल्यानंतर परत अगदी थोडेसे तेलाचे बुडबुडे येतात. ते तेलाचे बुडबुडे थांबल्यानंतर दुसरीही शेवेची बाजू तळून झालेली आहे असं समजायचं आणि ती शेव अगदी तेलामध्ये पूर्ण निथळून घ्यायची आणि बाजूला एका कागदावरती म्हणा, डिशमध्ये म्हणा, चाळणीमध्ये म्हणा ठेवायची आणि थंड करून घ्यायची. शेव तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. एकदा जर शेव तेलामध्ये सोडली की 1 ते 1.5 मिनिटात एक बाजू होते आणि दुसरी बाजू करताना मात्र अगदी अर्ध्या मिनिटात होते. त्यामुळं शेव हा पदार्थ अगदी पटकीने होणारा आहे. अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव एका एअरटाईट डब्यामध्ये म्हणा किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये की ज्याचं झाकण अगदी घट्ट बसणारं असेल अशा डब्यामध्ये, अशा भांड्यामध्ये काढून ठेवा.
अशी ही शेव कुणाला खावीशी वाटणार नाही बघा तर.
हात लावलं तरीसुद्धा नाजूक हाताने मोडणारी कुरकुरीत शेव ही इतकी नाजूक झाली आहे की नुसतं असं हे बघा, नुसतं असं बोट लावलं तरीसुद्धा लगेच मोडतीये. अशी ही शेव अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेली आहे.
ही शेव थंड झाल्यानंतर एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवत आहे. आता काही महत्त्वाच्या टिप्स. टीप नंबर 1, शेव करताना पीठ नेहमी चाळूनच घ्या. टीप नंबर 2, शेवेमध्ये मोहन घालताना अगदी मोजकंच मोहन घाला. अर्धा किलो बेसन जर घेतलं असेल तर त्यामध्ये 2 चमचेच कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आणि तांदूळ पिठी जर मिसळणार असाल तर एका वाटीला 1 चमचा तेल घालायचं. टीप नंबर 3, शेवेसाठी बेसन भिजवताना थोडंसं 1-2 चमचे पाणी जास्त झालं तरी चालेल, पण पीठ घट्ट करू नका, नाहीतर शेव खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार नाही. टीप नंबर 4, शेव करून झाल्यानंतर ती थोडी थंड करायची आणि मगच एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची, म्हणजे डब्यातली शेव संपेपर्यंत ती कुरकुरीत आणि खुसखुशीतच राहते. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.